मित्रांनो बघू शकतात आज खरोखर या नंदीने आज मालकाचं नाव कुठेतरी हे केलेलं आहे, उंचावून धरलेलं आहे. कारण का आज कुठेतरी संघर्षाचा काल होता एक, त्या कालातून निघाले. दादा नमस्कार, आजच्या शर्यतीबद्दल आणि तुमचा मनोगत काय सांगाल?
नमस्कार. आजच्या शर्तीबद्दल सांगायचं तर आज माझा हिरा, माझा कोहिनूर हिरा, त्याने आज माझी कुठेतरी इज्जत ठेवली आणि ठेवतोच तो. ज्या वेळेस त्याच्याशी सांग त्याच्यावर त्याला कोणी ट्रोल करतो किंवा मालकाला ट्रोल करतो, त्याचा तो उत्तर जरूर तो देतो. आज त्याने दिला.
काय नियोजन झाला, कशी पहिलेच ही गाडी तुमची ठरलेली होती का कसा काय?
काही नियोजन नव्हता. मी घरची गाडी घेऊन आलो होतो, पहिली घरची गाडी झाली. नंतर योगेश शेठ मला भेटलं, शेठ आपण गाडी करायची का? तर बरं चालेल. तर मी नाव दिला, दोन मिनिटामध्ये नाव समोरच्या गाडीने फिरवला आणि शर्यत झाली.
मित्रांनो या बिंदोडच्या क्षेत्रामध्ये कसं आहे माहिती आहे का, जेव्हा एखादा माणूस बघतो का बाबा याच्या गाड्या एक दोन गाड्या थोड्या मागं झाल्या, एका दुसऱ्या गाडी मागं पुढं झाली, त्यामुळे समोरचा एखाद्याला कुणी कुणाला कमी लेखू नका, मला तरी असंच म्हणायचं, कारण का तोही नंदी बोलतो.
त्यांचे एकोणतीस.
आता त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, मी तेच बोलतो ना, हे बघा नंदी आहे आणि हा खेळ आहे, रंगदेवता आहे. कधी कधी इकडे, कधी डावी, कधी उजवी. म्हणून मी प्रत्येकाला सल्ला देतो की जास्ती हवेत कोणी जाऊ नका. हा नंदीचा खेळ आहे. कधी आज आपण मी जिंकलो, उद्या मी हारेन. कधी ते जिंकलेत, त्यांनी पण आनंद उत्सव साजरा केला, सर आम्ही पण आनंद उत्सव साजरा केला. पण मी एक बैलगाडा मालकांना एक संदेश देतो, ज्याचा पण नंदी पळतो ना त्यांनी हवेत जाऊ नका, संयम ठेवा. मी संयमामध्ये खेळतो आणि संयमामध्येच कार्यक्रम करून टाकतो. बरोबर आहे ना?
बरोबर.
मला ज्यांनी ज्यांनी ट्रोल केलंय ना त्याचं उत्तर त्यांनी दिलं आहे. मी त्याला सकाळी सांगितलं, बाबा आज आपल्याला शर्यतीला जायचं आहे आणि माझी इज्जत आणि तुझी इज्जत, तर तो माझा मुलाप्रमाणे मी त्याला वागवतो आणि एक मुलगाच आहे माझा, या हिशोबानेच त्याला मी वागवतो घरी. कारण का मी कधीच कोणाच्या जवळ त्याला देत नाही आणि माझ्या नजरेच्या आड सुद्धा घालवत नाही. आणि त्याचं उत्तर तो दिलाच त्यांनी.
मित्रांनो
म्हणून समोरच्याला ट्रोल करताना थोडासा विचार करा, कारण का प्रत्येकाचा दिवस येत असतात.
मित्रांनो कुठेतरी हा नंदी नसून त्याचा एक काळजाचा तुकडा आहे.
तुकडा आहे माझ्या काळजाचा तुकडा आहे.
ते आता मगाशी देखील ना मुलाखत येताना खूप भावूक झालते, कारण का थोडाफार मागे पुढे असतो खूप जण, त्याची म्हणजे मनातली एक आतुरता होती का नंदी पलावा, नाव व्हावं.
तीन आहेत ना?
कुठेतरी मोठा श्रेय ना मी कुठेतरी बुवाला पण देईल, त्यांनी येऊन नंदीच्या डायरेक्ट पायामध्ये पडला आणि त्याचा नतमस्तक झाला. त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही, नतमस्तक म्हणजे त्याच्या मी बोला बोललो तू काहीही करू नकोस, त्याचं उत्तर जो पण तुला काही कोणी बोलत असेल किंवा ट्रोल करेल त्याचं उत्तर तो देणार, त्याच्या पाया पड.
का जोपे आहे ना, आज मी नाही आहे तो आहे. आणि कोणी लोक पैशाचा माज करतात, तो माझ्यासमोर करू नका. का पैशाने सर्व काही माझ्याकडे आहे, पण मी असा वागतो किंवा असं राहतो याच्यावर जाऊ नका. माझ्याकडे सर्व आहे पण मी ते दाखवत नाही आहे आणि मला दाखवायची गरज नाही आहे, कारण का माझा नंदी हे सर्वांना दाखवून देतात.
अं, मित्रांनो बघायला गेलं ना तर त्यांच्या दावणीमध्ये अं, आताही तीन तीन नंदी आहेत. आज त्यांची घरची गाडी पण झाली. दादा काय सांगायला नंदींबद्दल? तुमच्या घरी स्वतःची एवढी मोठी दावण आहे.
आता एक दोन वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो तुम्हाला मी. या गाडीला चार महिने जोड नव्हता वजीर शार्दूलला, या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये चार महिने जोड होत नव्हतं, तरी पण आपण नंतर झालं. पण मागच्या वर्षी काही बघा, तुम्हाला बोललो मी मगाशी पण, ऊन पावसाचा खेळ आहे, काही आपल्याकडे कमतरता असेल किंवा माझा बैल बिमार झाला शार्दूल, त्याच्यामुळं आमची गाडी थोडीशी इकडे तिकडे झाली. पण मी धैर्य सोडला नाही. मी आज पण पोरांना सांगितले, मला माझी घरची गाडी पळवायची आहे आणि जुनी गाडी पळवायची आहे. आज ती मी पळवली आणि त्यांनी मला गुलाल घेऊन दिला. मी धन्यवाद देतो सर्वांना.
अं, आणखी काय आता बघा मित्रांनो, खूप संयमी गाडा मालक आहे. कारण का ना त्यांची गाडी झाली, त्यांनी स्वतःला बोलले त्याच्या प- गुला आवाज करू नका, डायरेक्ट डायरेक्ट बोलले तुम्ही कुणालाही तुमच्या.
मी कोणीच आवाज करायचा नाहीये, कारण का हा खेळ आहे. आज आपण जिंकलोय, उद्या लोक जिंकतील, म्हणून जल्लोष माझा कधीच नसतो. याच्या पुढे पण तुम्ही बघितला असेल दोन वर्षापूर्वी पण मी कधीच जल्लोष केला नाही आणि मला ते मुलीच आवडतच नाहीये,
मित्रांनो नक्की दादा बरोबर बोलतात. पहिले ना पहिले पण असा होता का दादा स्वतः मुलाखत मध्ये येत नव्हते, कधीच पुढे पण मुलाखत पण देत नव्हते.
नाही कधीच नाही. पण पण मला आज यावंसं वाटलं, कारण का मी आज एक दहा बारा दिवस पंधरा दिवस महिना झाला जे ऐकतो ना ते मला कुठेतरी दुःख होतं आणि मला एक मोठा माझ्याकडे माझ्यावर आघात झाला आहे, ते सांगू शकत नाही मी.
नक्की दादा,
पण मी एक महिनाभर शर्तीत सुद्धा नव्हतो, कारण का माझ्या एकदम काळजाला लागणारी गोष्ट घडली आहे, त्याच्यामुळे मी शर्तीत नव्हतोच. पण आज काही दिवस काही कारणास्तव मला शर्तीने यावं लागलं, कारण का लोकांनी भरपूर माझ्या नंदीला ट्रोल केला होता, त्याच्यामुळं मला आज यावं लागलं. आणि मला सुद्धा ट्रोल करत होती की तुझी केसं पिकतील. अरे बाबा, माझी केसं पिकलेलीच आहेत, जे पण बोललं आता त्यांना सांगतोय मी, पण असा हिनवू नका. माझ्याकडे स्वतःच्या जवळ हिंमत आहे. आज मी स्वतः सर्व टोटली मेहनत स्वतः एकटा करतो, कोणी सुद्धा करत नाही बैलांची, त्याचे उपकार ते ठेवतात. टोटली स्वतः करणार, कोणी नाही करत, स्वतः एकटा करतो, त्याचे उपकार ते ठेवतात माझ्यावर.
नक्की दादा, माझ्याकडनं ना खूप खूप शुभेच्छा असतील या गाडीला, गुलाला कायम राहो.
धन धन्यवाद तुम्हाला पण.